आपण सर्व भारतीय आहोत वेगवेगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक जरी असले तरी कोणालाही हे वाटता का म्हणे हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही आपण शब्दाचे फक्त आश्वासन देऊन आपण थांबत नाही तर ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण काम करत असतो मी सभागृहामध्ये सांगितलं महाराष्ट्र आता थांबणार था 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 नाही विकास आता लांबणार नाही ते मला कृतित् करायचंय आता निवेदक बोलत असताना बऱ्याचदा सांगायचे किंवा शासनाची तिजोरीचा खरखरात आहे कृपा करून तुम्ही तसा गैरसमज करून घेऊ नका मी आपल्या राज्याचा सर्वात मोठा अर्थसंकल्प सात लाख वीस कोटी सात लाख वीस कोटी एवढा अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्याच्यामध्ये पेन्शन त्याच्यामध्ये पगार आणि त्या संदर्भातलं काळजी नव्यात जाईल आणि राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणींच्या करता विरोधकांनी आम्हाला हिडवलं बंद करतील मला आता महिला पण काही ठिकाणी भेटल्या मला वाटतं वसंत सुगावाच्या गावी भेटल्या आणि तिथं मला सांगितलं की दादा पंधराशे रुपये तुम्ही देता एकवीसशे रुपये द्या ना मी नाही म्हटलेलं नाही मी ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे पण आता मी सगळा हिशोब केला तुम्ही जसं तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसा मला राज्याच्या तेरा कोटी जनतेचा तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब लावा लागतो शेतकऱ्यांना काय द्यायचंय कामगारांना काय द्यायचंय आदिवासींना काय द्यायचंय मागासवर्गांचा काय द्यायचं अल्पसंख्या काय द्यायचं भटक्याना काय आहे मी तिथंही बोललो तुम्ही ऐकलंय सगळी सोग करता येतात पैशाचा सोग नाही करताय मला दिलेली योजना ही चालू ठेवायची आहे आम्हाला सरकारला चालू ठेवायची आहे आणि त्यामुळं आम्ही त्याच्यात एक नवीन पर्याय काढतो की तुम्हाला काही बँकांना आम्ही तयार केलेलं आहे जर तुम्हाला पाच पन्नास हजार कर्ज काढून काही महिला एकत्र येऊन व्यवसाय करायचा असेल समजा लाडक्या बहिणीमध्ये मोडणाऱ्या म्हणजे त्याच्यामध्ये ज्या योजना ज्या महिला बसतात त्या योजनेमध्ये त्यांनी असा एकत्र येऊन जसं महिला गट असतो तसं जर एक महिला आल्या तर वीस पुढे पन्नास हजार साधारण मला वाटतं दहा लाख रुपये होतात आणि दहा लाखाचं भांडवल घेऊन तुम्ही तुमचं काम करू शकता रुपये येतील त्याचा हप्ता तुम्हाला त्याच्यात देता येईल दहा लाखात त्या ग्रुपला एक चांगल्या पद्धतीनं व्यवसाय करता येईल असाही एक दृष्टिकोन राज्य सरकारने सरकारनी पुन्हा मी सरकार